पुढची बातमी बाबत एसटी महामंडळाचा भाविकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय, कारण पंढरपूरसाठी वारीसाठी बिघाड असलेल्या बसेस रस्त्यावरती आता थांबलेल्या होत्या. खामगाव आगाराच्या एसटी बसला चिखलीजवळ अपघात झाला. आषाढी एकादशीच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पंढरपूरवरून परत निघालेल्या भाविकांच्या एसटी बसला मध्यरात्री भीषण अपघात झाला. बुलढाण्याच्या चिखलीजवळ ही सगळी घटना घडली. या बसला आधीपासूनच बिघाड असल्याची धक्कादायक माहिती भाविकांकडून मिळालेली आहे. त्यामुळे पंढरपूर वारीमध्ये भंगार बस समाविष्ट करून भाविकांच्या जीवाशी एसटी महामंडळाचा खेळ चाललाय का असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय.
वरून येत होतो आम्ही, घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमचं तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमीत कमी पाहायला नाही पाहिजे का?
या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत आहे. प्रफुल्ल, जर एसटी महामंडळाने जर आपल्या बसेसची काळजी जर घेतली नव्हती तर मग हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ का करत होता? या या एसटी एसटी गाड्यांची तपासणी आधी करता आली नव्हती का? काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, एसटी महामंडळाचा हा संपूर्ण भोंगळ कारभार सातत्याने चव्हाट्यावर येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यातील अनेक ज्या एसट्या आहेत त्या अत्यंत भंगार अवस्थेत पडलेल्या आहेत. नादुरुस्त एसट्या सातत्यानं रस्त्यावर चालताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे अनेक ठिकाणी ह्या एसट्या बंद पडत आहेत. त्यामुळे नियोजित ठिकाणी प्रवाशांना पोहोचता येत नाहीये. आषाढीचा सोहळा आहे. दरवर्षी एसटी महामंडळ मोठ्या संख्येत त्या एसटी बसेस जे आहे ते पंढरपूर करता राखून ठेवत असते. मात्र असं होत असताना आधीच एसटी महामंडळाच्या व्यवस्थापनाने संपूर्ण नादुरुस्त एसट्यांची दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे होती, त्याची चाचणी तरी घेतली पाहिजे होती. मात्र असं झालेलं नाही. त्यामुळेच हा अपघात या ठिकाणी झालेला आहे. पंढरपूरहून तब्बल बावन्न प्रवाशांना घेऊन ही एसटी खामगावकडे परतत असताना सातत्याने ही एसटी नादुरुस्त असल्याचं प्रवाशांना देखील जाणवत होतं, चालकाला देखील जाणवत होतं.
हो.
चालकाची वाहकाची जबाबदारी होती की जो काही यामध्ये अडचण जी आहे तांत्रिक ती दूर करून नंतर ही एसटी पुढे न्यायला पाहिजे होती.
हम्म.
मात्र बेजबाबदारपणे संपूर्ण एसटी या ठिकाणी चालवल्या गेली. त्यामुळे हे संपूर्ण बावन्न प्रवाशांचे जीव धोक्यात टाकून या जीवाशी एका प्रकारे एसटी महामंडळाकडून खेळ केला गेला होता.
हम्म.
सुदैवाने यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. मात्र तब्बल पंधराच्या पेक्षा जास्त प्रवाशांना या ठिकाणी गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली आहे. त्यामुळे निश्चितच एसटी महामंडळ सातत्याने आपल्या कामाकडे दुर्लक्ष करत आहे आणि नादुरुस्त एसट्या जे आहे रस्त्यावर चालवत आहे.
हो, खरंय. हम्म.
त्यामुळे प्रवाशांचे जीव जे आहे ते मोठ्या प्रमाणात धोक्यात पडले आहे.
नक्कीच.
एसटी महामंडळाने संपूर्ण प्रकरणी तातडीनं दखल देणं गरजेचं आहे. सिद्धेश.
त्यामुळे नक्कीच आता या सगळ्या बसेसच्या गाड्यांची जी आहे ती आता नेमकीच आता दखल प्रशासन घेतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.